मी जे याद्या छापतो वाचा आणि थंड बसा ह्याचा उद्देश एक आहे. काही लोक म्हणतात नभोवाणीवरती म्हणे मराठी नाही, मराठी येणार कसं? कारण नभोवाणीवरती ज्या काही व्यक्ती आहेत, स्टेशन डायरेक्टर मूर्ती बसलाय, स्टेशन डायरेक्टर मूर्ती, कृष्णस्वामी, आदिशेषन, दत्त, गायकम, सुब्रमण्यम वगैरे वगैरे सगळे लिंगम भरलेले आहेत. आता मला असं सांगा, तुम्ही बटन फिरवल्यानंतर तुमचा आवाज येईल का डास गुंगरत बसेल? हे होणार कसं? आणि दुसरं म्हणजे असं की ह्या याद्या छापत असताना आतापर्यंत मी बत्तीस याद्या छापलेल्या आहेत, वाचा आणि थंड बसा. ह्याच्यामध्ये अणुकेंद्र आहे, नुसतं दोन तीनच नाव सांगतो. नभोवाणीमध्ये सोळा उपरे आहेत आणि एकही मराठी माणूस नाही. असले तर कुठे तबला ठोकायला असल्या की तारा खेळायला. अणुकेंद्र ह्याच्यामध्ये पंचेचाळीस यंडू गुंडू आणि त्याच्यामध्ये एकच मराठी. आयुर्वेदामध्ये पंचवीस अधिकारी, ही अधिकाऱ्यांची यादी आहे. आणि प्रमाण फक्त असं झालेलं आहे शेवटी येता येता एकंदर आठशे ऐंशी यंडू गुंडू विरुद्ध साठ मराठी, बत्तीस एकंदर आहे संस्था किंवा एकंदर कारखाने म्हणा, राज्य सरकारचे असो केंद्र सरकारचे असो, काही हे आमचं मराठी राज्यातलं दृश्य. आणि ह्याच्या विरुद्ध जर आम्ही ओरडा करू लागलो त्याच्यामध्ये आमचं चुकलं काय मला सांगा. जे आमच्यावरती आरोप करतायत प्रांतीयवादाचा, जातीयवादाचा, संकुचित वृत्तीचा, त्यांना आम्हाला सांगायचं आहे की जर मराठी माणूस हा प्रांतीयवादी असता, जातीयवादी असता किंवा संकुचित वृत्तीचा असता तर सदोवाची मुंबई हे कॉस्मोपॉलिटन झाले नसते, एवढं लक्षात ठेवा. मुंबई कॉस्मोपॉलिटन झाली कशी? त्याचं कारण आम्ही एका विशिष्ट दृष्टिकोनाचं पाहिलं तर भारतीय आहोत, चला या अवघ्या हो तुम्हाला कोणी कुठेही पथारी मांडावी, झोपावं, राहावं खुशाल. आणि सदोबा पाटलांचं तुम्हाला माहिती आहे वर्णन सध्या चाललंय. मुंबईमध्ये सुंदर अगदी सुंदर नगरी आहे आणि एका म्हणजे बाईची उपमा दिली आहे. म्हणजे ते आमचं म्हणणं हे की समजा उद्या एखादी बायको सुंदर आहे आणि त्याच्या घरी एक दिवसाकरता जो पाहुणा आलाय तो उद्या त्या माणसाला म्हणाला की तुझी बायको सुंदर आहे, आजपासून मी तुझ्या घरातच राहणार, तो माणूस हे सहन करेल काय हा साधा प्रश्न आहे. पहिला त्याचा हात खाली जाईल डोळ्याकडे, आणखी एक खास वाढून सांगेल चालता हो, आत्तापर्यंत तुम्ही सोचले पुढं. मुंबईच्या बाबतीत हे बरोबर आहे तुम्ही की मुंबईमध्ये सुंदर कामराजांना सुद्धा वाटतं की या मुंबईत आल्यानंतर जाऊच नाही असं वाटतं. म्हटलं बरोबर आहे, झोपडपट्टी तुझी पद्धती आहे सगळी, षण्मुखानंद हॉल तुझा, सगळंच म्हटलं तुझा, अरे माटुंगाही तुझाच म्हटलं. एका सत्काराच्या वेळेस तुम्हाला माहिती आहे, एका बाजूला एक सत्कार झाला षण्मुखानंद हॉलमध्ये, जेव्हा हे अधिवेशन भरलं होतं, एका बाजूला कामराज ज्याला मी Maharashtra चा यमराज म्हणतो, दुसऱ्या बाजूला भक्तवत्सलम, आणि मध्ये आमचे सापडले नाही, त्यांचं सँडविच करून टाकलंय मध्ये.
आता सत्कार म्हटल्यानंतर काहीतरी चांगलं बोललं पाहिजे. म्हटलं एका जर कामगाराच्या विरुद्ध काय झालं तर योजना यायची आणि आमचा पाटील जायचा. आणि मग काय झालं, आमचे आपले वसंतराव म्हणाले, भला माणूस आहे, चांगला माणूस आहे, मला सुद्धा त्या व्यक्तीशी प्रेम आहे. आणि ते म्हणाले काय की म्हणे हे जे माटुंगा आहे हे म्हणे मुंबईतलं छोटंसं मद्रास आहे. आम्ही कपाळावरती हात मारला, म्हटलं आतापर्यंत आम्ही ह्या याद्या छापल्या त्या गालाबाच्या चुरखंडात वाचा आणि खंड वाचा, इथे ते मराठी माणूस जागा करतोय, पेटवतोय आणि मुख्यमंत्री म्हणतात माटुंगा म्हणे छोटंसं मद्रास आहे. सगळं म्हटलं खुश. आता मला ह्या मुख्यमंत्र्यांनाही सांगायचंय आणि जे आमच्यावरती प्रांतीयतेचा आरोप करतायत त्या महाभागांना सांगायचंय की जसं आमच्या ह्या राजधानीमध्ये, Maharashtra च्या राजधानीमध्ये एक छोटंसं तुमचं मद्रास झालंय, असंच एखादं छोटंसं Pune तुमच्या मद्रासमध्ये होऊ दे, एखादं छोटंसं नागपूर केरळमध्ये होऊ द्या, छोटंसं कोल्हापूर बंगालमध्ये होऊ द्या. मित्रांनो, होणार नाही, हे होणार नाही. आणि जे महाभाग आम्हाला राष्ट्रवाद शिकवायला बघतायत त्यांनी स्वतः तिकडे जाऊन दोन दिवस राहून दाखवावं. तिसऱ्या दिवशी त्यांचा जर इडली डोसा होऊन तिकडे तो Maharashtra त परत आला नाही तर आपण आपला वाद बंद करू शकतो. इथे काल बरोबर काय झालं, हा शेजारी इथे बंगाली जिमखाना आहे, बंगाली इथे लोक बसलेले आहेत. त्यांच्या नवरात्रामध्ये जी दुकानं होती ती सगळे त्यांच्या बांधवांची होती. अभिमानाची गोष्ट आहे अर्थात. हे तुम्ही आम्ही शिकायचंय, तुम्हाला मला ह्या गोष्टी शिकायला पाहिजे की आपलं काही असल्यानंतर आपल्या माणसाला नेहमी हातभार लावला पाहिजे. हे जरा त्यांच्याकडे शिकायला पाहिजे. सगळे बॉम्बलेर बसलेले, प्रत्येक राज्यामध्ये त्यांचा त्यांचा मुख्यमंत्री त्या त्या माणसाला, त्या त्या व्यक्तीला हातभार लावून भरती आणत असतो. मद्रासमध्ये ते त्या भक्त वत्सलचा नियम करून टाकलेला आहे, भक्तवत्सल मुख्यमंत्री मद्रास, की ज्याला उत्तम तामिळ येते त्याला ह्या राज्यामध्ये नोकरी मिळेल. आम्हालाही आमच्या राज्यकर्त्यांना हेच सांगायचंय की आपण हे मेहरबानी करून आता एक नियम करा की ज्याला उत्तम मराठी येतं त्याला त्या Maharashtra मध्ये नोकरी मिळेल, हाऊसिंग द्वारा. पण हे करायचं कोणी, करायचं कोणी? कारण पाचकडाच नाही तिथे शिल्लक, सगळं आपलं असं राहिलेलं तिथे आता आम्ही काय उठवायचं? आम्ही विचार केला, याचं कारण मराठी माणूस तरी ओरडत नाही, बोंबलत नाही, अन्याय झाला तरी निश्चित करून राहतो. केरळमध्ये बघा, याचा अर्थ असा लागला की Maharashtra सुद्धा अशी काहीतरी उरलं उठावी, बस गाड्या त्यांच्याप्रमाणे जाळाव्यात, ट्राम गाड्या जाळाव्यात. बंगालमध्ये नुसता एक पोरगा ट्राम गाडीच्या समोर सापडला तर चार ट्राम गाड्यांची वाट, बस समोर एक सापडला. तर ह्या काल परवाच्या बातम्या आहेत, आत्ताच्या म्हणजे असं काही जुन्या बातम्या सांगत नाही, काल परवाच्या आठवडा सुद्धा झालेल्या त्या बातम्या आहेत. बस खाली मुलगा सापडला, बस गाड्यांचं जाळपोळ. आम्ही म्हणतो मराठी माणसाने अजूनपर्यंत इतका काही असं हे केलेलं नाही, अखंड तालुक कुठे केलंय, पाणी टंचाई आपला घाम जाते पण सरकारच्या विरुद्ध बोलणार नाही, अन्न टंचाई ठीक आहे, सांभाळून घेऊ, आपलं सरकार आहे. आणि तिकडे केरळ पेटतं, मद्रास पेटतं, बंगाल पेटतं आणि Maharashtra जो शिवरायाचं नाव घेतो तो थंड, तो थंड बसतो. म्हणून मी नेहमी सांगतो की इतिहासावरती आता तुम्ही जगू शकत नाही. अरे महाराजांच्या वेळेचं ते सगळं निराळ होते, ते मनगटे निराळी, ती छाती निराळी, तो करारी बाणा निराळा, सगळ्यात ते आऊर होते, ते पाणी निराळं होतं. आता जे मनगट तुम्हाला घालायचे ते तुम्हालाच घातलं पाहिजे. इतिहासावरती तुम्ही जगू शकत नाही हे मी तुम्हाला स्पष्टपणाने सांगतो. कारण त्यावेळेचा दानपट्टा जर आत्ताचे मराठी माणूस उचलू म्हणेल तर मला वाटतं लेंग्याची नाडी तुटेल किंवा एका धोतरपुरीचा पेटी आणली. ती माणसं फार राक्षस होती. ती माणसं त्यांचं फक्त आणि नुसता पराक्रम किंवा एकंदर त्यांच्यापासून काही स्फूर्ती घ्यायची असते. शिवसेना म्हणे, काही लोकांनी माझ्यावर आरोप केले, शिवसेना म्हणे नाव देऊन शिवाजी महाराजांना आपण म्हणे प्रांतीयतेचं कुंपण झालेला. एक काहीतरी आले दोन तीन दिवसाच्या वर्तमानपत्रामध्ये, मराठीच माणूस गंमत ही, जे आरोप होत आहेत ते मराठी माणसांकडनं जास्त होत आहेत, अजून त्यांना खूप शिकायचं. त्या महाभागाला मला सांगायचंय की महाराजांच्या बाजूला जे कुंपण पडलेलं असतं आमच्या मराठी माणसाचं, ते प्रांतीयतेचं नसतं, ते आमच्या श्रद्धेचं असतं. ते आमची श्रद्धा आहे, त्या श्रद्धेचं ते कुंपण त्यांच्या बाजूला आहे, प्रांतीयतेचं नाही. आणि महाराजांना तसं जर हे लोक समजत असतील, हे राष्ट्रपुरुष आहे, युगपुरुष आहे, तर मित्रांनो एक सांगतो, खेर हे आडनाव ह्या Maharashtra ला शाप आहे. त्या वेळेला बाळासाहेब खेर आणि आता पूर्व खेर अवलाद एकच. त्या वेळेला बाळासाहेब खेर म्हणाले की लोकमान्य टिळक आणखी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष नाहीत म्हणून आता बेशरमपणाने त्यावेळेला ते उघडपणाने सांगितलेलं होतं. मग हा छत्रपती हे आमचे महाराज युगपुरुष केव्हा झाले? राष्ट्रपुरुष झाले तरी, राष्ट्रपुरुष झाले तरी. आणि ह्याच मराठी माणसाला मला असं सांगायचं आहे की जर ते राष्ट्रपुरुष समजत असतील तर आता इतर प्रांतामधला Maharashtra चे किती किती ठिकाणी पुतळे उभारले गेलेले आहेत. म्हणजे आम्ही इथे पुतळा उभारला की त्यांच्या इकडे पोहोचली. मग इथे काय कामराजांचा पुतळा पाहिजे का माधव पाहिजे तुम्हाला इथे? हा होते. ज्या वेळेला मराठी माणसं संपूर्ण नामाचे होते आणि तू त्यावेळेला मात्र इथे कामराज जयंती साजरा होणार आहे. त्या लवकर होताची मला वाट म्हणजे दुसऱ्या अर्थाने हा प्रश्न आमचा जो आहे ह्याच्यामध्ये जातीयता नाही, प्रांतीयता नाही आणि काही नाही. हा फक्त एकच हे राज्य आमचं आहे आणि हे राज्य आमचं आहे म्हटल्यानंतर याचा अर्थ असा नव्हे की आम्ही प्रत्येक ठिकाणी गेटवे ऑफ इंडिया काढणार आहोत, तिथे शिवाजी महाराजांचे पुतळे बसवणार आहोत आणि परप्रांतीयांच्या मज्जाव येऊ शकत नाही असं नाही. मराठी माणसाची माझी व्याख्या अगदी साधी आहे. पाणी टंचाईच्या वेळेला जो स्थलांतराचा प्रश्न निघाला बेलोसे म्हणाले की जो झेंडू गुंडूंचा लोंढा येतोय, जी लुंगी सारखी या Maharashtra ची आदळते, तो लोंढा थांबवा, चांगला तोडगा होता करून पाहण्यासारखा. पण मुख्यमंत्री म्हणाले की हा वेगळा विचार आहे. आम्ही म्हणतो पाणी टंचाई जी झाली ती ह्या उपऱ्यानेच केलेली आहे. ठिकठिकाणी पाण्याचे नळ खोदले गेलेले आहेत. फ्लोरा फाउंटन कुठेही बघा, फ्लोरा फाउंटन त्या फोर्टमध्ये काय नाही, वांद्र्याला सुद्धा दिसेल, मालाडला सुद्धा दिसेल. जिथे जिथे नळाचे पाईप गेलेले आहेत तिथे तिथे तुम्हाला फ्लोरा फाउंटन दिसते. ह्या उपऱ्याने आमचं पाणी सोडलं, अन्न कमी केलं. अशा वेळेला काय व्हायला पाहिजे? मद्रास मेल आली बोरीबंदरला की लुंगी उतरली, फिरली Maharashtra त. अशी परिस्थिती अशी आहे. आणि पाणी टंचाईचा सुद्धा ह्यांच्यावरती माझा आरोप आहे. आणि हे केल्यानंतर तोडगा निघाला की हा लोंढा आवरा, ह्याच्यावरती टीका झाली त्या ऍडव्होकेट बेलोसेवरती. आणि सगळ्यात आश्चर्य म्हणजे.